बीड शहरातील जिल्हा परिषदेच्या आवारात एका खासगी ट्रॅव्हल्स चालकाने गळफास घेत जीवन संपवल्याची घटना समोर आली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गळफास घेतल्याची चर्चा या घटनेनंतर परिसरात होत आहे. बीड शहरातील अंकुशनगर या परिसरातील रहिवासी अर्जुन कवठेकर असे गळफास घेतलेल्या तरुण ट्रॅव्हल्स चालकाचे नाव आहे. तो बीड येथील महाराजा या खासगी ट्रॅव्हलवर चालक असल्याची माहिती पोलिसांनी दिली. शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात असलेल्या झाडाला गळफास घेतला आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह जिल्हा रुग्णालयात दाखल केला आहे. दरम्यान ट्रॅव्हल चालक अर्जुन कवठेकर याने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून या दृष्टीने बीड शहर पोलीस अधिक तपास करत आहे.